जिल्हास्तरीय ग्रंथ प्रदर्शनात राळेगाव तालुक्यातील वाटखेट व कळमनेर शाळा ठरली आकर्षक समग्र शिक्षा शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळद्वारा आयोजित महामानव उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळाव्याचे आयोजन मातोश्री रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय यवतमाळ येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ला करण्यात आले होते ग्रंथ प्रदर्शनात विविध तालुक्यातील शाळांनी स्टॉल लावले होते परंतु या विविध स्टॉलमधून आकर्षणाचे स्टॉल ठरले ते पंचायत समिती राळेगाव मधील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाटखेड व जिल्हा परिषद शाळा शाळानेरचे स्टॉल या स्टॉलमध्ये विविध प्रकारचे ग्रंथ पुस्तके मासिके गोष्टींची पुस्तके करकथा कथन बाल साहित्य वैज्ञानिक पुराण पुरातन ग्रंथ विविध बातमीपत्रांमधील अत्यंत उपयोगी असलेली कात्रणे चिपकवलेली बुकलेट व विविध प्रकारची पुस्तके ठेवण्यात आली होती यातील बुकलेट हे सर्व मान्यवरांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले स्टॉलला जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी यांनी भेट दिली आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाटखेड व जिल्हा परिषद शाळा कर कडमनेर या स्टॉलला भेट दिलेल्या अधिकारी यांनी खूप छान उत्कृष्ट असे अभिप्राय दिले विशेष म्हणजे स्टॉलला खूप आकर्षक पद्धतीने मांडण्यात आला होता स्टॉलचे बॅनर सुद्धा आगळेवेगळे होते हे विशेष वाटखेड शाळेच्या स्टॉलला खूप विद्यार्थ्यांनी सुद्धा भेट दिली राळेगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी राजू काकडे विस्तार अधिकारी नवनाथ लहाने निलेश दाभाडे तसेच बी आर सीचे प्रवीण देवकते व राहुल कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्टॉल लावण्यासाठी या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला प्रसाद रडके अंजली हिवरकर दुर्गा अलाम नेहा पाल नंदिनी हिवरकर चेतन उरकुडे प्रणाली कन्नाके याचना वाकडे व या शिक्षकांनी मार्गदर्शन केले प्रभावी मुख्याध्यापक प्रभारी मुख्याध्यापक किरण देशमुख कुमार कुमुद डाखोळे कुमारी स्वर्णमाला जोल्हे सौ सविता मालखेडे कळमनेर जिल्हा परिषद शाळा येथील सहाय्यक शिक्षिका शुभदा येवले या सर्वांनी मेहनत घेतली आहे सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर राहुल आणले का नाही नाही